Audio Jungle.
मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी खूप दिवसांनी व्लॉग बनवतोय, जवळजवळ एक हफ्ता व्लॉग बनवला नाही आणि आत्ताच कॉलेजमधून सुटलो आहे. पेपर वगैरे फुल झालेत सगळे. बाकी आपल्याला रस्त्यात खूप जण भेटलेत, आपले सबस्क्रायबर्स, मित्र वगैरे खूप भेटलेत. ह्याचं पण नाव राज आहे, आपण बघतो व्लॉग. काय कसे असतात व्लॉग? काय
एक नंबर भाई,
काय म्हणजे एकदम भारी बनवतो का?
एक नंबर बोललो.
निखिल पण आहे ते. निखिल एकदम आहे, निखिलचं एकदम तो बायसेप बायसेपच दाखवतो तो सारखा सारखा.
पाटील आहे तो, पाटीलचे बायसेप लय मोठे झाले. आणि सगळं नाही.
आणि इथे पण खूप जण आहेत आपले भाई ब्रो. बाकी भाई कसं वाटतं म्हणजे आता एक्झाम वगैरे संपली?
काय एक्झाम वगैरे संपून खूप चांगलं वाटतं आणि अजून काय बोलणार?
मित्रांनो, तुम्ही याच्या चेहऱ्यावर जाऊ नका, खूप म्हणजे शातीर मुलगा आहे तो.
शातीर मुलगा.
बाकीचं राज सांगेल. राज सांग याच्याबद्दल, म्हणजे काय तू सांगू शकतोस,
काय माहिती आहे वंदना, एक नंबरचा आराम आहे, एक नंबरचा माहिती आहे.
म्हणजे काय एक्झाम्पल वगैरे काय देऊ शकतोस?
एक्झाम्पल एक्झाम्पल पाहिजे, एक बॅक कॅमेरा ऑन कर, मग तुला एक्झाम्पल दिसेल त्याचा.
अरे राहू दे राहू दे.
राहू दे राहू दे.
लाईव्ह एक्झाम्पल भेट.
बाय बाय, मी पण आता जातोय मच्छी आणायला.
आता भाई चालला, चला भाई.
चल बाय बाय.
हॅलो,
चल अरे चल बाय. मित्रांनो, आता मच्छी घ्यायला आले. बाकी आपला वेदांत आणि कृष्णा येतोय, त्यासाठी थांबलोय. मग आतमध्ये जाऊ, बघू काय काय भेटतंय. काय एवढं नाही, थोडंसंच घ्यायचं आहे, जास्त काय मच्छी घ्यायची नाही. घरी कोण एवढं खात नाही, पप्पाच खातात, मी काय खात नाही. बघूया आता. मित्रांनो, अशा प्रकारे आपले वेदांत भाई आणि कृष्णाभाई आलेले आहेत.
हा कृष्णा
ह्या वेदांतला पण मच्छी घ्यायची होती खूप. मित्रांनो, आता मच्छी पण घेतली आहे वेदांत आहे सोबत. खूप एक्सपिरियन्स मस्त आहे इथला. तुम्ही पण एकदा नक्कीच जा मच्छी घ्यायला. मी तर घेतलेत आता बोंबील, काय कापून वगैरे नाही, असेच डायरेक्ट घेतलेत. बघूया आता.
चालू क्या है
कृष्णा तर बाहेरच थांबलाय. आणि हा मांजर बघा इथे,
पचास रुपये का दिया.
इथे मांजरं खूप बघायला भेटतील तुम्हाला. पाहू शकता, तुम्हाला जी पाहिजे ती मच्छी भेटेल इथे. खूप म्हणजे खूप काय काय भेटतं इथे, पाहू शकता. मांदेली वगैरे बाहेर आले, पाहू शकता. खूप काय काय शिंपळा सुद्धा आहे तिथे. अजून आपले कोलंबी, प्रॉन्स, खेकडे सुद्धा आहे तिथे मोठे पीस, पाहू शकता. आणि आपला कृष्णा भाई बाहेरच थांबलाय, त्याला मच्छीची खूप ॲलर्जी आहे. पाहू शकता, पाहू शकता, त्याला मच्छीची खूप ॲलर्जी आहे एकदम, म्हणजे म्हणून तो येत नव्हता.
काय लग्नाला काय बनवूया?
पापलेट मला बोलतो कृष्णा, राजला बोल पापलेट घ्यायला.
अच्छा, पण आपल्याकडे एवढे पैसे नव्हते, नाही तर घेतलाच असता. बाकी खूप मजा आली.
नाही राज, आपण आपण याच्या लग्नाला बनवू ना पापलेट, सुरमई, बोंबील.
बनवायचा बनवायचा नक्कीच बनवायचा बाय. बाकी मित्रांनो खूप जण कमेंटमध्ये सांगत होते व्लॉग येत नव्हते, व्लॉग नाही व्लॉग नाही. त्याचं पण कारण होतं, कारण की तसं ट्राय करतच होतो मी. एक्झाम वगैरे होती मध्ये, एक हफ्ता जवळजवळ एक्झाम चालली, म्हणून काय गावावरून आल्यावर एवढे काय व्लॉग बनवले नाहीत, एक दोनच बनवले, तुम्ही बघितलंच असेल. बाकी आज एक्झाम संपले आणि आता रोज डेली व्लॉग येत राहणार. बाकी आता वेदांत पण खूप खुश दिसतोय एकदम, म्हणजे एक्झाम संपले कसं वाटतं वेदांत एक्झाम वगैरे संपल्यावर?
चांगला आहे आता, एक्झाम संपले आता जरा चांगलं आहे. एक्झाम चालू होते जरा.
एकदम खूप डोक्यावर टेन्शन होता वेदांतच्या,
टेन्शन नव्हता, अभ्यास तर करून जायचा आहे ना, मग टेन्शन कसला.
खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे दोन तास जवळजवळ दोन वाजेपर्यंत अभ्यास करायचा, तरी पण कसे गेले?
तरी पण रे जरा भीती वाटत होती.
आजचा पेपर कसा गेला?
हा, आजचा पेपर थोडा खास नाही.
आज आजचा पेपर कसा गेला? हा जरा हार्डच होता आजचा पेपर इंग्लिशचा.
पेपर बघून असं वाटलं की आ- हे पण आम्हाला शिकवतायत की नाही ते नाही माहित पडत.
चल वेदांत पण आता जाणार आहे मित्रांनो डायरेक्ट घरी, तो फुलपाड्यात राहतो आरजीतून, तो पण जाईल.
चल उद्या जाऊया, उद्या भेटू.
चल बाय बाय बाय, उद्या भेट, अभ्यास कर चांगला, बाय.
कमाल के रे.
चालेल. आता कृष्णा आहे आपल्यासोबत, फक्त दाखवतो. हा बघा, हा नुसता बिझी असतो सारखा, पाहू शकता सारखा फोन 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 फोनवरती काय करत असतो काय माहिती. बाकी मित्रांनो आता खूप म्हणजे बरं वाटतं, एक्झाम संपली, आता रोज व्लॉग काढणार. खूप टेन्शन होतं एक्झामच्या टायमाला, नुसतं सारखं सारखं अभ्यास करायला लागायचा, अभ्यास पण कारण करून कंटाळा येतो. आता मस्तपैकी खूप जण बोलतात बँजोचे पण व्लॉग आणा, बँजोचे पण व्लॉग आणा, पण मित्रांनो सुपारीच भेटत नाही तर बँजोचे व्लॉग, तरी पण मी प्रयत्न करतोय, तर तरी पण मी प्रयत्न करतोय बँजोचे व्लॉग आणायला.
जॉलाईन जॉलाईन.
बाबा आता आता इथे जरा मित्र भेटले थोडेसे, मित्र म्हणजे छोटे बाबू लोक भेटलेत. हाय कर बाबू, हाय
तुम्ही लावली बघ.
हाय. आता बघतो जरा पतंग वगैरे उड उडवतो मस्तपैकी, खूप वर उडाले. आता बघूया मी पण उडवतो जरा पतंग उडवतोय. पाहू शकता तिथे पतंग गेले, खूप एकदम लांब उडवले, पाहू शकता पतंग. मित्रांनो एकदम खूपच लांब गेले पतंग, पाहू शकता. खूप मजा येते, खूप दिवसांनी पतंग उडवतोय. लहानपणी लय उडवायचो पतंग. चंद्र पण उगवलाय त्या साईडला, पाहू शकता.
चल बाय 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 बाय. मित्रांनो फायनल फायनली पतंग वगैरे फुल उडवले आणि मस्तपैकी उडवले पतंग. बाकी कृष्णा तर गेलाय घर तिकडं, तो काय थांबलाच नाही. तो मच्छी बसून त्याला खूप ॲलर्जी आहे, तो म्हणजे मच्छीच्या जवळ पण राहत नाही. त्याला वाटतं की असं पाप केलं आपण, तो काय भलतंच त्याचं असतं. बाकी पतंग उडवायला खूप मजा आली. आता विचार चालला आहे घरी फ्रँकी वगैरे बनवायचा. तुम्ही बघत राहा व्लॉग एंडपर्यंत. आता सामान आणायला जातोय, मम्मी पण खाली येते, तिथून पैसे घेईन आणि ते सगळं सामान आणेन फ्रँकी वगैरेचं. माय मायोनीज झालं सगळं, कोबी वगैरे खूप काय काय असतं त्याच्यात. आता बघूया काय काय लागणार आहे त्याच्यात, टाकून घेऊ मस्तपैकी, घेऊन सरळ घरी बनवूया. चला मग फायनली मित्रांनो घरी आलो आहे मस्तपैकी. आता संध्याकाळसुद्धा झाले, सामान वगैरे घेतले, सगळं म्हणजे आता बनवायला घेतलं आहे, दाखवतो. तर मित्रांनो जसं की तुम्ही पाहू शकता आपले बटाटे इथे उकडायला घातले, बाकी सगळं आणलं आहे, मेयोनीज, अद्रक लसूण पेस्ट, आपलं ऑरिगॅनो वगैरे खूप काय काय आणलं आहे, टोमॅटो केचप. आज फुल धमाल करणार आहे, बघूया आता. आणि मित्रांनो इथे मम्मीसुद्धा कोबी वगैरे कापते, कांदा वगैरे. खूप आता मजा येणार आहे खायला. बाकी आता बघूया, बटाटे पण उकडले असतील, बटाटे काढून घेतो आणि भेटतो. चला मग मित्रांनो आता मस्तपैकी झालं आहे सगळं सामान वगैरे रेडी केलं आहे, दाखवतो तुम्हाला. पाहू शकता मित्रांनो सगळं आता लावलं आहे. भाजी पण बनवली ती बटाट्याची काय असते ती, आपले को कोबी कांदा आणि सगळं लावून घेतलं आहे. बाकी आता रोल करून घेऊ आणि टेस्ट करून बघू. तुम्हाला पण याची रेसिपी पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी याची पण रेसिपी आणून देईन. अरे मित्रांनो आता खाऊन बघूया कशी झाले मस्तपैकी. मित्रांनो खूप मस्त आलं, बाकी चव खूप मस्त आहे, मीठ पण बरोबर झालं आहे. बाकी तुम्हाला पण रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. बाकी आता टी व्हीवरती दाखवतो तुम्हाला. जी टी ए फाय बघतोय टेक्नो गेमर्सचा. सी आय डी सध्या तरी बंद केला आहे, सी आय डी रात्री बघणार. चला मग मित्रांनो खाऊनच भेटतो. मित्रांनो आता मस्तपैकी खाऊन झालं आहे, आता झोपतो जरा, आराम करतो. खूप पेपर लिहून पण दमले. बाकी मित्रांनो आजचा ब्लॉग हा इथेच एंड करूया. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.